ऐकतो मनीत आपल्याकडे, त्या मनीचा आपण अभ्यास करत नाहीत कधी. आज सरळच म्हणतात की हो, देवाच्या बापाला चुकलं नाही, तुम्हा आम्हाला काय चुकणार आहे? कोणाच्या बापाला चुकलं नाही? या रामाच्या राजा दशरथाला चुकलं नाही. काय चुकलं नाही? विनाकारण त्या ब्राह्मणाची हत्या. कोण? श्रावणबाळ, त्याचे आई वडील, आणि त्या हत्येमुळं चार पुत्र राजा दशरथा, पण पाणी पाजायला एकही नाही. का? कर्म चुकला. चुकलिया वर्म फेरा पडे. कर्म चुकला की मग ते भोगावंच लागतं. देव असू द्या इथं आणि देवाचा बाप असू द्या. रामाला चौदा वर्ष वनवास काय कारण आहे त्याची आख्यायिका लय मोठे. कर्मच चुकलाय म्हणून ते फेडावं लागलं. देवाला चुकत नाहीये, देवाच्या बापाला चुकत नाही, पण देव असा आहे आपल्या सगळ्याचं घालवतो. पण त्याच्यासाठी काय करावं लागतं? त्याचं नाव घ्यावं लागतं, त्याची भक्ती करावी लागते. या दोन गोष्टी, नाम जर त्याचं घेतलं सदोतीत मग मात्र तो सगळं आपलं दुःख नाहीसं करतो.
संपले युद्धकांड निरूपण, पुढे उत्तरकांड कथा गहन. एका विनवी जनार्दन श्रोते सज्जन परिसोत.
हो म्हणले, कारण का बघा ऐकणारे आमचं काही नसते बरं का, इकडचं आलं तिकडं गेलं, लक्ष ठेवावं लागते. चुकल्यावर मग विचार देत पुन्हा, तुमच्यातले नाहीत विचारित म्हणा, पण बाहेर गावाला जे आहेत का ऐकणारे, जे लक्षपूर्वक शांत चित्ताने का ते म्हणतात महाराज ह्या ह्या इथले इथलं इथलं तुम्ही सोडून दिलं होतं, त्याच्यामुळे लक्ष द्यावं लागतंय. तर इथं काय म्हणले ग्रंथ बानाथ बाबा, कारण का ऊस हा चरक आरडू आरडू मेला आणि रस पेनार पेऊन गेला. तसं ही श्रवण भक्ती नवविधा भक्तीमध्ये श्रेष्ठ आहे. तर मग एका जागेवर असलो नाही तर इथं बसलो आणि घरी सून काय करत असेल की वर्गा कुठं गेलाय की असं जर काय असलं तर मग काही नाही महाराज. हा पालती गागर घाला आणि त्याच्यावर तर हातची मोटर लावा काय, आपलं इथं लक्ष इथंच असलं पाहिजे कधी. आता जो अध्याय झाला पण गेल्याबरोबर त्याचं घरी गेल्यावर चिंतन करायचं, मनन करायचं, आणि जशाला तसा हृदयात बसला रे मग म्हणायचं भक्ती काय का होईना आपल्याकडे आली, हा तसा भगवंत आहे म्हणले. हा म्हणून असणारा आता याच्यापेक्षा तर म्हणले लय पुढची गोड कथा आहे, आणि किती गोड आहे म्हणले तिचं वर्णन सांगता येत नाही, असं ते उत्तरकांड आहे बरं.
माझी मिराशी मूर्खपण नेने पदबंध व्याख्यान. माता हात ठेवून जनार्दन वदवी रामायण निज सत्ता.
बघा हे रामायण हे असं आहे म्हणून त्यांना संत म्हणतात. अहो ते म्हणले एवढं हा सर्व झालं ते गुरुच्या कृपेमुळं, देवाच्या कृपेमुळं. आपण म्हणतो थोडंसं केलं की संसारात म्या केलं माझ्यामुळं झालं, मी असतो तर झालंच नसतं. अरे तसं नाही बाबा, देवानं तुला जर हे श्वासच दिले नाही तर काय करणार आहेस तो? कोरोनामध्ये बघितलं आपण, एका एका घरामधले बरेच गेले, देवाची कृपा होती म्हणून आपण वाचलो आणि रामायण ऐकायला आलो आता. नाही तर कोरोनामध्ये जर काय कमी जास्त झालं असतं तर सगळं त्याच्या हातात आहे महाराज. पण माणसाला ताट आहे रिकामा, ती ताटिका जातच नाही आपल्यातली. मागील ती बघा मारली ना रामानं, तशी ती ताटिका गेल्याशिवाय भक्तीकडे जीव येत नाहीये. अशा प्रकारे म्हणले. पण इथं ताटा नाही, लीनता आहे. हा भगवंत स्वतः नाथाकडे लीनता आहे. म्हणजे माझं काही नव्हतं, मला पद कळत नाही, बंद कळत नाही, व्याकरण नाही, माझ्या गुरुची आणि माझ्या देवाची कृपा आहे माझ्यावर, म्हणून मी हे रामायण ग्रंथ पूर्ण करू शकलो. बोला.
सद्गुरूची कृपा जनार्दनी कृपायशी मूर्खा हाती रामायणाशी वदविले रामकथेशी कृपायशी संतांची.
हो, कारण का बघा, मी सांगत असतो नेहमी हमेशा प्रत्येकाला महाराज, आपल्या डोक्यावर एकतर संताची किंवा आपल्या आईवडिलाची किंवा देवाची किंवा गुरुची याच्यापैकी एकाची जरी कृपा असेल ना महाराज, त्याला काहीच कमी पडत नाही. हा तसं असणारं म्हणले माझ्याकडं या संतांचा आशीर्वाद होता, म्हणून असणारं म्हणले एवढा मोठा रामरूपी रामायण घास आईनं जसं लेकराच्या मुखात घालावा तसा साधू संतांनी माझ्या मुखामध्ये घातला, नाहीतर मला याच्यातलं काही कळत नव्हतं.
सद्गुरूची कृपा घडे तया पांगुळ पर्वत चढे, एकनाथ तेने पाडे केले रोकडे मज सरते.
हो, कारण का बघा, जर देवाची कृपा झाली म्हणले आणि लुळं पांगळे असू द्या, त्याला चला येत नाही काही नाही, पण जर भगवंताची कृपा झाली, मूकम करोती वाचालम पंगुलंग येते गिरी, आपलं स्त्रोतच आहे ते म्हणले तसं पांगळं जरी असलं, लुळं जरी असलं आणि रामाची कृपा झाली, ते मोठ्या पर्वतावर जाईल, काही करील महाराज. जी शक्य गोष्ट नाही का ते अशक्य होईल, पण त्याला काय लागेल? रामप्रभूची कृपा लागेल. देवाची कृपा झाली, सगळं असणार पूर्ण झालं.
एका जनार्दना शरण झाले गांड निरूपण, श्रीराम कथा ती गहन करी पावन महापापी.
हो बघा, रामायण हे असं आहे आणि राम हे असं अक्षर आहे. झाला तर संपला, सांगतो तुम्हाला आल्या प्रसंगामुळं. अहो ज्यानं हे रामायण लिहिलं ना, वाल्या कोळी, तो ज्याचा वाल्मिक ऋषी झाला आणि राम जन्माच्या अगोदर रामायण लिहिला. पहिले म्हातारे माणसं वयस्कर सांगायचे, आम्ही मना विचारायचं, म्हणायचे बैलगाडीत बसत नाही, असं पहिलं रामायण आहे. ज्याला आपण वाल्मिकी रामायण म्हणतो, शतकोटी रामायण. हा त्या असणाऱ्या वाल्या कुळाचं एवढं पाप महाराज, पण तो पापी उद्धारला गेला का? रामनामाची संगत लागली. अहो ज्याला राम म्हणताच येत नव्हतं, ते म्हणे मला मारायचं आणि मरा म्हणायचं माहिती आहे तेवढं. ते म्हणले नारद महर्षी तसंच म्हण, मरा म्हण किंवा मारा म्हण. ते मला मरा मरा म्हणतो, मरा मरा जरी म्हणलं तर राम राम होतं. आणि त्याचा उद्धार झाला आणि हे रामायण त्यांना असणारं लिहिलं. अशी कृपा करणारं रामायण हे प्रत्येक जडजीवाचा उद्धार करतात.
कथा शतकोटी विस्तार त्यातील एक एक अक्षर पडता कानी शुद्ध पापी नर श्रीराम कथा सार पुण्य पावे नर.
बघा बघा, दोनच अक्षराचं हे नाव आहे किंवा हे शतकोटी म्हणजे शंभर श्लोकाचं रामायण आहे. त्याच्यातले म्हणले एक ओवी एक अक्षर जरी नुसतं आपण हृदयामध्ये ठेवलं आणि मनामध्ये जर घेतलं ना, एक जरी ओवी असणारी मुखोद्गत केली रामायणातले किंवा राम जरी म्हणलं नुसता, तर म्हणले त्या जीवाचा उद्धार केल्याशिवाय भगवंत राहत नाही, असं या रामायणाचं महत्व आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे एका कार्तिकाम श्रीराम कथ चरित्र कथा नाम द्वितीय मध्यम अध्याय.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय, राम भक्त हनुमान महाराज की जय.
माहिती.
सुख करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके.